ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. केशव घाडगे म्हणून आहेत पुण्यामधून, त्या काकांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. ज्यांनी एकशे अठ्ठ्याहत्तर नंबरचा अनुभव ऐकलेला आहे त्यांना सगळ्यांना माहिती असेल की रुक्मिणी घाडगे म्हणून काकू आहेत, त्यांचे त्यांचे हे मिस्टर आहेत. दोघांनी अनुभव शेअर केलेले होते, पण वेगवेगळे अनुभव शेअर करा असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर काकांचा अनुभव मी आज शेअर करायला लागलेले आहे. तर जो त्यां जे कोण नवीन हा अनुभव ऐकायला लागले त्यांनी एकशे अठ्ठ्याहत्तर आधी व्यवस्थित ऐका. तो ऐकल्यानंतर हा अनुभव अगदी व्यवस्थित समजेल तुम्हाला. तर काका म्हणत होते, जे जी गोष्ट आमच्यासोबत घडली म्हणजे मुलाबाबतीत वगैरे, तर त्यातनं बाहेर पडणं माझ्यासाठी खूप मुश्किल होतं म्हणला म्हणले काका. का तर मी खूप जास्त आधीपासून म्हणजे मी खूप जास्त गुंतलेला होतो मुलं मुलामध्ये. जसा मुलगा झाला त्यावेळेपासूनच मी मुलामध्ये खूप जास्त गुंतलेलो होतो आणि प्रत्येक वेळेला मुलीच्यापेक्षा जास्त माझं ओढ मुलाकडं होती लहानपणापासूनच. म्हणजे मला खूप जास्त त्याचं करिअर किंवा त्याचं शिक्षण सगळ्या बाबतीतच मी खूप जास्त त्याच्या हे करत होतो. मोस्टली असं असतं म्हणतात ते की मुलींकडं जास्त ओढा असतोय वडिलांचा, पण माझं उलटं होतं म्हणला म्हणत होते काका की माझा मुलाकडं आधीपासून जास्त ओढा होता आणि त्यामुळं मी बारीक सारीक प्रत्येक गोष्टीत म्हणजे आम्ही ज्या वेळेला तो शिकत होता म्हणजे शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना सुद्धा खूप आम्ही क्लोज होतो म्हणल्या म्हणत होते. जसा तो बँकॉकला वगैरे गेल्यानंतर मग तिथून आल्यानंतर आम म्हणजे त्यानं स्वतःहून आमच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक दुरावा निर्माण केला असं काका म्हणत होते. पण त्यातनं बाहेर पडेन मी, मलाच काहीतरी होईल. मी खूप रात्रीचं असं मला वाटायचं खूप, म्हणजे मुलगा हे झाल्यानंतर गेल्यानंतर मला खूप असं वाटायचं की मी नाही आता तो जास्त दिवस राहणार आणि मला नाही जगता येणार त्याच्याशिवाय. माझी बायको बऱ्याच वेळेला फोन वगैरे करताना सुद्धा ते म्हणतात की ती अडवायची मला, जर त्यांना गरज नाही आहे किंवा ते जर आपल्याला व्हॅल्यू देत नाही आहेत तर कशाला त्यांचं आयुष्य जगतायत ना, तर त्यांच्या पद्धतीने जगू द्या. आपण बऱ्याच प्रयत्न केला आहे पण ते ऐकायला तयार नाही आहेत, तर मग आपण कितपत त्यांच्या पाठीमागं लागणार आहे. आपण आहे ती आपल्या सेवेत मन लावूया, आई जे करतील ते आता एक्सेप्ट करूया. हे खूप मला ती सांगायची आधीपासून, पण माझं मन राहायचं नाही. जस ज्या वेळेला मुलाचं हे झालं तर त्यावेळेला ते म्हणतात मला असं वाटत होतं की मी पण आता जास्त दिवस राहणार नाही, मला नाही जगन जगणं होणार आता.
ह्या सिच्युएशनपर्यंत मी आलेलो होतो. बऱ्याच वेळेला मला असं वाटायचं रात्रीचं म्हणजे झोपल्यानंतर ते असं मी रात्रीचं उठू उठायचो तर असं वाटायचं की कुठून तरी उडी खावं आणि मरून जावं, काही आपल्या अर्थ आहे. आणि काही काही लोकं असं असतात म्हण म्हणले ते की सगळेजण म्हणायचे की एवढं आईंचं करत होता आणि आईंनी काय केलं असं. आणि मला मग ते खूप वाईट वाटायचं की विनाकारण आईंना दूषणं दिली जातात. का तर जी सिच्युएशन होती ती आम्हाला माहिती. आईंनी एवढं भरभरून दिलं, एवढं की त्याला कधीही नाही ही गोष्ट असं जाणवली नाही, ही गोष्ट आपल्याकडे नाही आहे आणि ह्या गोष्टीची आपल्याला कुठंतरी काटकसर करावी लागेल, हे कधी त्याच्या आयुष्यात झालं नाही. मग त्यांना किती आईंना रिस्पेक्ट द्यायला पाहिजे होता, आईंचं चरण किती धरून राहायला पाहिजे होतं, पण ते त्यानं केलं नाही. मी प्रत्येक वेळेला फोनवर त्यांना फोनवर नीट नाही बोलला तर मी म्हटले एक मोठे मोठे असे पत्र पाठवल्यासारखं मेसेज करून पाठवायचो की ज्याच्यामध्ये मला फक्त एवढंच पाहिजे असायचं की बाकी सगळी जरी वाईट गोष्टी त्याच्या आयुष्यात आलेल्या असल्या तरीसुद्धा एक चांगली गोष्ट म्हणजे आईंची उपासना ही असेल तर बाकीच्या सगळ्या वाईट गोष्टी निघून जातील आयुष्यातनं. त्यामुळं उपासना फक्त कर, आम्हाला भले आम्हाला किंमत नेऊ नको देऊ, पण उपासना सोडू नकोस, उपासनेवर भर दे. एवढं एकच मला त्या गोष्टीतून सांगायचं असायचं. पण ते माझे मेसेजसुद्धा तो वाचायचा नाही, म्हणजे ते इग्नोर करायचं, ते मेसेजसुद्धा उघडले जायचे नाहीत माझे. तर म मुलाचं असं झाल्यानंतर ते म्हणतात, मला असं वाटायला लागलेलं होतं की मी नाही जास्त दिवस जगणार, का तर मला माझी झोप स संपलेली होती म्हणतात. मी रात्रीचं दोन तास किंवा दीड तास असं माझी झोप व्हायला लागलेली होती. आणि असं नाही की आम्ही यंग होतो, सिक्स्टी क्रॉस केलेलं होतं आम्ही, तर त्यामुळं आम्हाला खूप टेन्शन होती त्या त्या गोष्टीचं. बाकी कुठल्या गोष्टीचं टेन्शन होतं असं नाही, पण आम्हा मला असं पर्सनली वाटत होतं मला झोप लागत नाही आहे किंवा सतत मला मुलाचे विचार येतात, तर मी यातनं बाहेर पडणार नाही, यातच मला काहीतरी होईल असं वाटत होतं म्हणलं म्हणले. पण ते झाल्यानंतर माझ्या बायकोनं म्हणला मला अगदी एखाद्या लहान मुलाला आपण ज्याप्रमाणे समजवतोय त्याप्रमाणे आईंच्या कृपेनं तिनं मला अशा पद्धतीनं समजवलं की जी व्यक्ती अयोग्य होती तिच्यासाठी आपण आयुष्य आयुष्य तर एक म्हणजे घालवलं आपण पूर्ण, पण ती व्यक्ती अयोग्य रीतीनं वागून ती गेल्यानंतर सुद्धा आपण तिच्या पाठीमागं जायचा विचार करत असेल असू आणि आपल्याला आयुष्य जे देवानं दिलंय ते त्याच्या चरणासाठी किंवा त्याच्या सेवेसाठी खर्च न करता ज्या व्यक्तीला काहीच आपली किंमत नव्हती किंवा आपली राहू दे, ज्या गुरूंमुळं तो उभारला त्याची काही किंमत नव्हती, तर त्या व्यक्तीसाठी आयुष्य कितपत तुम्ही खर्च करायचं तुम्ही ठरवा. एखाद्या लहान मुलाप्रमाणे तिनं मला हे केलं आणि मला तिनं स्ट्रिक्टली सांगितलं की आता बाकी काही नाही आहे, आईंनी आपल्याला घरदार दिलेलं आहे, आईंनी आपल्याला पेन्शन आहे, आईंनी कुणाच्या जीवावर आपल्याला ठेवलेलं नाही, तर आपलं कर्तव्य आहे की आपण जास्तीत जास्त आता कुठ सगळ्या जबाबदाऱ्यांमधून आपण पार पडलेलो आहे, तर जास्तीत जास्त आपण सेवेमध्ये आणि उपासनेमध्ये घालवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण करायचंच. असं म्हणून माझी झोप होऊ दे नाही होऊ दे, माझी बायको त्या गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायची. तिला फक्त एवढंच माहिती होतं की उपासना झाली तर सगळ्या गोष्टी मागं पडतील. आणि तिनं इतक्या जास्त आईंच्या मंदिरात ज्याप्रमाणे उपासना होतात त्याप्रमाणे आमच्या घरात उपासना चालू केल्या म्हणल्या म्हणत होते काका. म्हणजे सकाळी प्रातस्मरण जसं आईंच्या मंदिरात सात ते साडेआठ तसं तिनं घरी चालू केलं. त्याच्यानंतर नामस्मरण, नामस्मरणाला आमा म्हणजे माझी रात्रीची झोप झाली आहे किंवा नाही झाली आहे ह्याचा विचार न करता ती मला बरोबर म्हणला साडेपाच वाजता उठवायची आणि असा मला आवरून साडेसहाला तर ती बसवायची मग आमच्या घरच्या मंदिरमध्ये तिथं मला बसवायची आणि आपण दोघं नामस्मरण करूया. भले मी तिच्यापेक्षा जास्त इमोशनल झालेलो होतो, मी रडत करायचो पण करायचो उपासना म्हणतात काका, नामस्मरण करायचो आणि सलग दोन तास आम्ही बसायचो. म्हणजे साडेसहा ते सात नामस्मरण आणि सात ते साडेआठ परत भजन असं करायचो. त्याच्यानंतर बा भजनसुद्धा बा बेळगावात ज्याप्रमाणे तसं त्याप्रमाणे साडेपाच ते सात भजन करायला लागलो, सायन्समरण, आणि संध्याकाळी नऊ ते दहा नित्योपासना करायला लागलो. ह्या तिन्ही उपासना आमच्या घरात तिनं अट्टहास केला त्या गोष्टीचा की नाही करायचंच, हे करायचंच आहे आपल्याला आता आणि ते झालंच पाहिजे तुमच्याकडून सुद्धा. तर आणि इतर वेळी नामस्मरण लावून द्यायची घरामध्ये ती आणि नामस्मरणात हे करायचं. नंतर नंतर मला हे जाणवायला लागलं की रात्रीचं नामस्मरण बंद करायचं. पण ज्या वेळेला एक दिवशी लक्षात आलं नाही आणि ते नामस्मरण चालू होतं घरामध्ये, म्हणलं काका म्हणले ते कॅसेट नामस्मरणाची ओम नमः शिवायची चालू होती आणि मला झोप येत नव्हती, तर ती हॉलमध्ये लावलेली असायची म्हणलं नामस्मरणाची हे, आणि ते हॉलमध्येच फक्त आवाज तो येत होता. तर मला झोप येत नव्हती, मी उठून हॉलमध्ये आलो म्हण म्हणले आणि हॉलमध्ये आलो आणि मी तिथंच बसलो थोडासा आणि कधी मी तिथंच असं आडवा झालो मला नाही कळलं म्हणले.
बायको माझी अगदी म्हणजे जोर जबरदस्ती मला दहाला बेडवर असं अंग टाकायलाच लावायची म्हणल्या, सा सॉरी सा साडेदहापर्यंत बेडवर अंग टाकायलाच लावायची. जेवणाच्या वेळासुद्धा तिनं आईंच्या मंदिरप्रमाणे केल्या म्हणलं म्हणले. म्हणजे आधीपासूनच आम्ही लवकर जेवण वगैरे करायचो, पण जेवढं स्ट्रिक्टली आईंच्या मंदिरमध्ये करतात त्या पद्धतीनं तिनं घरी करायला सुरुवात केली म्हणले. तर तिनं म सातलाच जेवण आपण जेवायचं, काही असू दे, सातला आपण जेवायचं म्हणजे जेवायचं आणि नऊला नित्योपासनेला बसायचं म्हणजे बसायचं, ह्या पद्धतीनं. आणि साडेदहाला तर अंग टाकून द्यायचं बेडवर, काही असू दे ते. आणि ती ती झोप म्हणजे ती ती खूप लवकर बाहेर पडली म्हणतात ते, दीड दीड दोन महिन्यामध्ये ती बाहेर पडली ह्या गोष्टींमधून. पण मला त्रास होत होता म्हणले. मी उठून नामस्मरण लावलेलं होतं, ते लक्षात नव्हतं म्हणले. माझी बायको बंद करायची रोज, माझ्या लक्षात नव्हतं आणि मी येऊन बेडवर सॉरी सोफ्यावर हॉलमध्ये बसलो म्हणले आणि ते नामस्मरण चालू होतं. मी कधी सोफ्यावरच आडवा झालो मला नाही कळलं म्हणले. आणि नामस्मरण चालू होतं ते मी एक थोडा वेळ ओम नमः शिवाय ते चालू होतं त्या तर त्या धुंदीत मी पण ते म्हणायला लागलो म्हणले की असं काही ठरवून नाही, पण त्या धुंदीत मी ते नामस्मरण ओम नमः शिवाय चालू होतं, त्यामुळे मी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं बोलायला लागलो म्हणले. आणि कधी मला झोप लागली हेच मला कळलं नाही म्हणले. आणि त्या ह्याच्यामध्ये मी झोपून गेलो आणि नंतर बघितलं म्हणले ज्या वेळेला हे झालं तर त्यावेळेला बरोबर पाच वाजता मला जाग आली. म्हणजे माझ्या बायकोनं मला उठवायला उठवायची, पण मला ती उठवायच्या आधीच मला त्या दिवशी जाग आली म्हणले. आणि नंतर मी उठल्यानंतर असं म्हटलं, अरे इतक्या महिन्यांनी आपण आज पहिल्यांदा नीट झोपलोय. आणि मग मला असं वाटायला लागलं की ते नामस्मरणाचं कॅसेट आपण रात्री पण लावलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगू म्हणले त्याचा इतका इतका प्रचंड प्रभाव माझ्यावर झाला. रोज रात्री आम्ही नामस्मरण लावायचो आणि नामस्मरण लावलं की ते नामस्मरण मी थोडा वेळ म्हणायचो आणि मला कधी झोप लागायची हेच कळायचं नाही म्हणले. आणि मला पहाटे जाग यायची. त्या दिवशी रात्री मला असं वाटतंय म्हणतात मी प की मुलगा गेल्यानंतर कितीतरी म महिना दोन महिने झाले होते, मला झोपच नव्हती. आणि आईंची ती कृपा होती इतकी मोठी की मला असं वाटत होतं की बाबा आपली एवढी कमी झोप व्हायला लागलेली आहे, आपण झोपतच नाही आहे, तर आपल्याला काहीतरी शारीरिक मानसिक काहीतरी तर त्रास आता सुरू होणार आहे. पण उपासनेचा जोर एवढा होता म्हणले की माझ्या शारीरिक किंवा मानसिक कुठल्याही गोष्टींवर काहीही वाईट परिणाम झाला नाही. म्हणजे एवढं एवढ्या डिप्रेशनमध्ये, एवढ्या त्रासामध्ये, सततच्या विचारांमध्ये असूनसुद्धा माझ्या कुठल्याही अवयवांवर कुठलाही वाईट परिणाम झाला नाही.
आणि ज्यावेळेला नामस्मरण मी ते रात्रीचं हे केलं, सुरू केलं, म्हणजे मी लावलं आणि बेडवर पडलो की ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मी सतत म्हणत राहायला लागलो. आणि माझ्यामुळं माझी बायको पण ते रात्रीचं म्हणायला लागली आणि आम्ही दोघं ओम नमः शिवाय म्हणत झोपायला लागलो. मला वाटतंय म्हणतात एक वीस मिनिटात कधी झोप लागायची कळायचं नाही. अजूनसुद्धा हे नियम नेम चालू आहे म्हणतात, कधी झोप लागते ते कळत नाही आणि पहाटे बरोबर जाग येते मग. आणि खूप चांगलं सहा सहा सात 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 तास आम्ही अगदी अगदी मस्त झोप घ्यायला लागलोय म्हणतात ज्या वेळेपासून नामस्मरण. माझी बायको तर म्हणजे तिनं आईंना आईंच्याकडं माफी मागून आईनं पूर्ण झोकून दिली होती आईंच्या चरणाजवळ तिनं स्वतःला, त्यामुळे ती लवकर बाहेर पडली. पण मला बाहेर पडायला वेळ लागला, पण नामस्मरणानं खूप लवकर चांगल्या रीतीनं. आणि मग म्हणतात आम्ही दोघा दोघांनी ठरवलं की आपण योगा करायचं, मेडिटेशन करायचं. तर आम्ही त्याच्यानंतर आम्ही तो सराव सुरू केला. रोज आम्ही सात ते आठ किलोमीटर दोघंजण चालून यायला लागलो. घरी येऊन अर्धा तास योगा करायला लागलो. खूप चांगल्या रीतीनं आमच्या शारीरिक जे कुवत होती, जी टेन्शन होती, ती खूप जास्त मदत झाली. हे सगळं आईंच्या कृपेवर हे झालं म्हणतात. आम्ही भजन झालं जरा वेळानं फिरायला जातोय म्हणतात, पण आम्ही भजन झालं की फिरायला जातोय. मग ते थोडंसं ऊन वगैरे असतंय, हे असतंय, पण आम्ही तरीसुद्धा फिरून येतोय म्हणतात. दोन्ही टाईमचं मिळून आम्ही सात आठ किलोमीटर चालतोय म्हणतात. ही ही जी कृपा होती आईंची ती खूप मोठी कृपा होती की आम्ही त्यातून बाहेर पडलो. आम्ही नवीन नवीन गोष्टी करायला लागलो. मला पेंटिंग खूप आवडायचं. मी कधी मुलांच्या जबाबदाऱ्यांमधून, माझ्या जॉबमधून त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं होतं, तर ते मी आता करायला लागलो. खूप सुंदर सुंदर पेंटिंग वगैरे मी आता हे करायला लागलो. माझं मन त्याच्यामध्ये हे करायला लागलो. हे सगळं आईंनी परत सुचवलं म्हणले मला, नाहीतर ते ते तर मी सगळं विसरूनच गेलेलो होतो. आईंनी नवीन नवीन कल्पना माझ्यामध्ये आणल्या म्हणले. आणि म्हणजे आपण परत जॉब करावा का, म्हणजे मी तर रिटायर्ड झालेलो होतो, पण तरीसुद्धा म्हणतात मला जॉब भेटला परत आणखी, मी जॉबलासुद्धा आता जायला लागलो. खूप खूप मला मस्त वाटतंय म्हणतात, खूप एनर्जेटिक वाटतंय. आणि ही सगळी आमच्या घरात जी उपासना चालू आहे आईंच्या मंदिरप्रमाणे, त्या उपासनेचा हा प्रभाव आहे असं काका म्हणत होते. दुसरी गोष्ट म्हणत होते ते सगळ्यात महत्त्वाचं अनुभव म्हणजे तुम्हाला सांगायचा म्हणतात ते, ज्या वेळेला माझा मुलगा बँकॉकला वगैरे जाऊन आला तर त्याच्यानंतर तो बोलायला लागलेला होता, नाही बँकॉकला जायच्या आधीच असं म्हटले, सॉरी माझ्या सांगण्यात चूक झाली, बँकॉकला जायच्या आधीच ते तो म्हणत होता की मी तिकडून आलो की काय करूया, आपलं हे पुण्यातलं घर विकू आणि मुंबईमध्ये आपण घर घेऊ आणि आपण मग एकत्र राहू, असं तो म्हणत होता. आणि मला पण ते योग्य वाटलेलं, माझ्या बायकोला पण ते योग्य वाटलेलं. हां, ठीक आहे, तू जाऊन आल्यानंतर काय आता आम्ही तर इथं राहून काय करणार आहे, तर विकू आणि घेऊ तिकडं घर. आणि तो म्हणत होता की आपण ह्याच्यापेक्षा आणखी जरा जास्त मोठं घेऊ आणि हे पैसे पण वापरता येतील, बाकीचे हप्ते वगैरे काय असतील ते मी हे करेन माझ्या जॉबमधून, असं तो म्हणत होता म्हणले. आणि तर ज्या वेळेला अजून ते त्यांना बोलून दाखवलेलं होतं आणि त्यावेळेला तो खूप चांगला होता म्हणले, म्हणजे अगदी व्यवस्थित होता. पण त्याच्यानंतर आमचं दोन तीन वेळा महिनाभरात बोलणं झालं त्या गोष्टींवर. तो तिकडं सर्च पण करायला म्हणजे लगेचच त्यांना ते त्या गोष्टींसाठी प्रयत्न करायला सुरुवात केलेली होती. म्हणजे तो तिथं असताना सुद्धा त्यानं मुंबईमध्ये हे करायला सुरुवात केलेली होती बघायला वगैरे. तर त्यावेळेला म्हणतात एक दिवशी अचानक म्हणजे मा माझी बहीण म्हणतात आलेली होती घरी. माझी बहीण घरी आलेली होती आणि दोन तीन दिवस ती राहिली आणि ती निघून गेली घरी तिच्या. तर ती ती आल्यामुळं बरेच दिवस म्हणजे आम्ही बोलत चालत होतो, दि दोन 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 तीन दोन तीन दिवस एकत्र होतो आम्ही दोघं तिघंजण, म्हणजे माझी बायको, बहीण वगैरे. तर त्याच्यामुळं असं मला असं वाटलं म्हणतात, पण नंतर मला त्या गोष्टीचा म्हणजे हे झालं की म्हणून आईनी हे सुचवलं. तर झालं असं म्हणतात, ती गेल्यानंतर त्या दिवशी पण ब मुलाचा फोन आलेला होता. तर आम्ही बोललो, मग ते घराचं वगैरे तुम्ही पण बघा जरा काहीतरी हे काढा, म्हणजे गिराईक वगैरे, आतापासूनच सुरुवात करूया पप्पा, आणि त्याच्यानंतर आपल्याला हे होणार नाही, असं तो बोलत होता म्हणला. आणि मग मी पण अगदी चांगल्या रीतीनं प्रयत्न करायला लागलेलो होतो ते घर हे करण्यासाठी. आणि ती गेल्यानंतर म्हणल्या त्याच दिवशी रात्री माझ्या स्वप्नात माझी बहीणच आली म्हणले. आणि ती असं मला हे केली आणि मी असंच म्हणजे बसलेलो आहे आणि ती मला अशी हलवायला लागली. तर मी म्हण मी म्हणायला लागले, अगं तुला काय सांगायचं आहे, मी जागाच आहे, मी झोपलेलो नाही आहे आणि तू हलवतेस का मला, असं मी तिला बोलायला लागलो म्हणले स्वप्नामध्ये. तर ती म्हणते नाही तू झोपलायस. आणि ती मला बोलते की तू तू झोपलायस आणि जागा हो, घर विकू नकोस. हे जे वाक्य माझ्या अंगावर काढाले बापरे. आणि हे जे तिचे शब्द ते मला एकदम असं हे झालं नंतर जाग आल्यानंतर की असं का मला स्वप्न पडलं आणि घर विकू नकोस हे. तर ते मी माझ्या बायकोला पण सांगितलं. तर माझी बायको त्यावेळेला काय बोलली म्हणले की हां घर विकू नको वगैरे, ते आता तुम्ही सारखं घराचं ते त्याच्यासोबत बोलताय मुलासोबत, आणि बहीण पण आलेली होती, तर ते काहीतरी एकत्र आलं आणि आलं असेल स्वप्नात असं. तर ते म्हणले पण घर विकू नको असं, तर मी मला असं वाटतंय आत्ता तूर्त तर नको हे गिराईक वगैरे, म्हणजे जे मी घर दाखवायला माणसं बोलवायला त्यांनी सुरुवात केली तर नको, असं मला उगीच असं वाटलं. मग माझी बायको पण म्हटली, हां तुम्हाला वाटतंय ना आत्ता नको, मग ते येऊ दो येऊ दे तो बँकॉकवरून वगैरे येऊ दे, बघूया आणि थोड्या दिवसानं, असं म्हणून ते. नाहीतर आम्ही जर विकलो विकलं असतं आणि ते पैसे ठेवले असते किंवा काही हे झालं असतं तर म्हटला ते काका म्हणत होते खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, म्हणजे आम्हाला परत घर पण लवकर मिळालं नसतं. ह्याचं चालढाल थोड्या वर थोड्या म्हणजे एक वर्षभरातच ह्याचं वागणंच बदललं नंतर. तर त्याच्या आधीच मला आईंनी सावध केलं म्हणले, उपासना चालू असेल तर योग्य मार्गदर्शन आई आपल्याला योग्य वेळी करतात आणि ते मला त्यांनी केलं म्हणले. आणि ते म्हणजे जाणवलं मला नंतर की नाही हे घर म्हणून आईंनी सांगितलं की विकायचं नाही आणि आम्ही ते घर विकलं नाही म्हणून आज आमच्या डोक्यावर छत आहे. नाही तर आम्ही आईंनी जर ती प्रेरणा केली नसती तर मी घर विकलं असतं त्याच्या सांगण्यावरनं, आणि जर आम्ही त्यांच्या घरात राहिलो असतो तर त्यांच्या आधी आम्हीच लवकर गेलो असतो, असं काका म्हणत होते. त्याच्यानंतर आणखी एक अनुभव ते म्हणत होते, सांगायचं आहे ते म्हणजे असंच ज्या वेळेला मी जॉबमध्ये होतो, मुलं लहान होती म्हणतात त्यावेळेला आणि मी जॉबमध्ये होतो आणि आपण म्हणतोय ना की काही काही वेळेला प्रारब्ध इतके आपले वाईट असतात की गुरुमार्ग असताना सुद्धा काही काही गोष्टी येतात आपल्यासमोर ज्या आपल्याला वाईट मार्गाकडे नेऊ शकतात. पण त्यावेळेला सुद्धा गुरूंचे पाय जर घट्ट पकडले असतील तर ते प्रारब्धाचे जे भोग अगदी मोठे होऊन येणार असतात तर ते कुठंतरी म्हणजे तिथं कुठंतरी त्यांना आळा बसतोय. आणि त्या प्रारब्धाच्या ते प्रारब्धाचे भोग जर खूप जास्त कठीण असले आणि त्यावेळेला आपण जर गुरुमार्ग पण सोडला तर मात्र खूप मोठा फटका बसतोय, असं काका म्हणत होते. तर काका म्हणत होते, त्या मी ला मुलं लहान होती आणि मी जॉब करत होतो त्यावेळेला, तर तरुण वय होतं म्हणले. आणि एक जी लेडीज होती नवीन आलेली होती म्हणतात आमच्या बँकेमध्ये जॉबसाठी, तर ती न नवीन असल्यामुळं तर म्हणजे नवीन नवीन होती, दिसायला सुंदर होती, तर थोडंसं म्हणजे पाय घसरल्यासारखे झाले म्हणतात त्यावेळेला. आणि मग माझ्या बायकोला पण त्या गोष्टीसाठी डाऊट यायला लागला घरी की ह्यांचं थोडंसं चालचलन वेगळं झालेलं आहे. तर ती मला प्रत्येक वेळेला सावध करायची की तुमचं काय चाललंय आणि काय नाटकं काय चाललेत वगैरे असं ती बोलायची आणि म्हणायची जे काय करताय ते करा, उपासनेवर परिणाम होऊ देऊ नका.
तर मी ही गोष्ट मात्र पाळायचो म्हणले. आणि तुम्हाला सांगू म्हणले, ह्या गोष्टीमध्ये मला असं वाटायला लागलं मी खूपच जास्त अडकायला लागलो आहे. म्हणजे त्या ते मला जाणवायला लागलं, मला बाहेर पडता येईना झालं म्हणले. आणि बाहेर पडता येईना झालं, मी खूप जास्त अडकायला लागलो असं वाटायला लागलं. एक सिच्युएशन अशी आली की असं वाटायला लागलं नाही मला बायकोपासून वेगळं व्हायचं आहे आणि मला विभक्त व्हायचं आहे आणि मला त्या व्यक्तीसोबतच राहायचं आहे. मुलं होती म्हणले दोन, पण माझ्या बायकोचा विश्वास इतका गाढ प्रगाढ विश्वास म्हणले आईंवर, तिनं ती सिच्युएशन मान्य केली म्हणले. म्हणजे ठीक आहे, जर असं असेल तर असं होऊ दे, काही हरकत नाही, मी आ आईंच्या भरवशावर मी राहायला तयार आहे. तिनं इतकं म्हणजे समंजसपणानं आणि अगदी सरळ तिनं ते उत्तर दिलं आणि मी तरीसुद्धा भ्रमात होतो म्हणले. मला असं वाटायला लागलं की आता तर बरंच आहे, ही पण ठीक आहे म्हणते, तर बरं आहे आपल्याला, असं वाटायला लागलं म्हणले. आणि म्हणजे अगदी सहा सात महिने त्याच्यानंतरसुद्धा मी अगदी इग्नोर करत होतो म्हणले माझ्या बायकोला, इग्नोर करत होतो, मुलांकडे लक्ष नव्हतं, अगदी इग्नोर, फक्त मुलाकडे तेवढं म्हणजे मुलाला काय पाहिजे तेवढं मी अगदी व्यवस्थित बघायचो करायचो, पण तरीसुद्धा त्याच्याकडे सुद्धा माझं लक्ष जाईना असं व्हायला लागलेलं होतं म्हणलं कुठंतरी. आणि तुम्हाला सांगू म्हणले सहा सात सात आठ महिने गेले ह्याच्यामध्ये, उपासना मात्र खंड कधी नाही केला. आणि त्या उपासनेचा प्रभाव म्हणजे म्हणले की ज्या वेळेला म्हणजे एकदा आम्ही भेटणार होतो, ती लेडीज आणि मी, आम्ही दोघं भेटणार होतो आणि त्यावेळेला म्हणजे एक अर्ध्या तासाचा फरक होता म्हणले, की मी म्हटलं मला एक अर्धा तास लेट होईल असं मी त्याला तिला सांगितलेलं होतं म्हणले. आणि तर तिनं ठीक आहे असं बोलली आणि मी बरोबर अर्धा तास लेट होणार होतं तर मी अगदी ते काम माझं दहा मिनिटातच झालं आणि मी लगेचच हे केलं. मला एक गोष्ट अशी दिसली म्हणले की माझे डोळे खाडकन उघडले आणि मला असं त्यावेळेला जाणवलं की अरे आपण इतकं प्रामाणिक असणाऱ्या आपल्या बायकोला आईंच्या मार्गात जी आपल्याला घेऊन आली, आपण म्हणजे तिनं नाही आणलं पण आम्ही आधीपासूनच होतो दोघं, ते म्हणतात, पण तिच्यामुळं मी जास्तीत जास्त आईंच्या मार्गात आलो. आणि जी व्यक्ती ज्या बाईनं आपल्या मुलांसाठी आपल्यासाठी आयुष्यभर संसार करायला लागले त्या व्यक्तीला सोडून आपण हे कुणाच्या काय पाठीमागं लागलोय असं दृश्य मला दिसलं, असं मी बघितलं.
ते खोटेपणा मला जो जाणवला तो मी नंतर म्हणजे मी सगळं परत चौकशी करायला सुरुवात केली, सगळं हे केलं आणि त्यावेळेला वाटलं की आपण कुठल्यातरी मोठ्या ट्रॅपमध्ये फसणार आहे. आणि मग आईंनी आईंचं ते लक्षात आलं माझ्या की सेवा सुटली तर खूप वाईट गोष्ट काहीतरी घडली असती. म्हणजे ह्या गोष्टीत माझी सेवा होती कुठंतरी चालू, कंटिन्यू चालू होती, म्हणून ती गोष्ट माझ्यासमोर आली. ती गोष्ट ते माझ्या मुलाच्या बाबतीत झालं नाही म्हणतात ते, म्हणून माझा मुलगा म्हणजे जरी वाईट मार्गाला तो गेलेला असला तरी आईंची सेवा सुटली नसती ना तर तो त्याची म्हणजे इथंपर्यंतचे वाईट दिवस आले नसते म्हणतात काका. ते माझे आले असते कदाचित, ज्यावेळेला जर माझी त्यावेळेला सेवा पण सुटली असती तर. म्हणजे प्रारब्ध काहीतरी वाईट असतात की जे येतात समोर आणि ते आपल्याला कुठंतरी म्हणजे खड्ड्यात घालून जाणार असतात. पण जर सेवा असेल असेल तर त्या खड्ड्यामध्ये पडलो तरी आपण त्यातनं बाहेर येऊ शकतोय. हे मला त्यावेळेला जाणवलं आणि मी मग सावध झालो. मला त्यातनं पण बाहेर पडायला महिना दीड महिना गेला म्हणतात त्यावेळेला. का तर मी खूप म्हणजे असं वाटायला लागलं, गिल्ट फील व्हायला लागलेली होती कुठंतरी बायकोच्या नजरेतनं पण पण बायकोनं माझ्या माफ केलं, सावरलं मला परत. आणि पण परत कधी आईंच्या कृपेनं तशी चूक माझ्याकडनं झाली नाही म्हणतात ते. मग त्यावेळे तो एक अनुभव असा होता की त्यावेळेला मी ठरवलेलं होतं की आयुष्यात प्रारब्धाचे कितीही भोग आले किंवा काही जरी खडतर काहीतरी प्रारब्ध असेल आपल्यासमोर तरीसुद्धा आपलं हे नाही सुटलं पाहिजे, गुरुमार्ग नाही सुटला पाहिजे आणि गुरूंचे चरण कधी नाही सुटले पाहिजे. हे त्यावेळेला मी अगदी मनाशी ठरवून ठेवलेलं होतं म्हणतात. आणि ते आज तागायत आमच्या शेव. आणि आता तर म्हणतात आमच्या घरात तीन टाईमची उपासना चालू आहे. आईंच्या मंदिरप्रमाणे आमच्या घरात सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणजे जेवणाच्या नाश्त्याच्या वेळांपासून ते उपासनांपर्यंत जसं मंदिरमध्ये चालू आहे तसं आमच्या घरामध्ये चालू आहे म्हणतात. त्यामुळं ती पवित्रता इतकी मोठी की आमचा मुलगा गेलाय किंवा काही खूप मोठं आमच्याबरोबर घडलंय की ज्याच्यासाठी आपण आ आम्ही आयुष्य घालवलं, ती व्यक्ती आम्हाला सोडून गेलेली आहे, ह्याचं काही दुःख आता म्हणजे तुम्हाला सांगू म्हणतात किंचितही ते दुःख आता आईने ठेवलेलं नाही. आता इतकं आमचं आमचं घर पूर्ण आईमय आणि पूर्ण तुम्हाला सांगू म्हणतात मंदिरमध्ये जशी पवित्रता असते त्या त्या तेवढी तर पवित्रता असणार नाही म्हणतात, घर आहे शेवटी ते, पण तशा पद्धतीनंच आम्हाला आमचं घर जाणवते. आईंनी तेवढी कृपा केलेली आहे आमच्या दोघांवर म्हणतात. अगदी निरोगीपणानं, अगदी उत्साहानं, अगदी तीस पस्तीशीची मुलं ज्या पद्धतीनं, पंचवीशी तीशीची मुलं ज्या मुलं सॉरी ज्या पद्धतीनं उत्साहानं काम करतात त्या पद्धतीनं आम्ही दोघंजण उत्साहानं काम करतोय. परत मी जॉब करायला लागलेलो आहे म्हणतात. का तर मला आवड निर्माण झालेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं ती पण म्हणतात वेगवेगळे योगा क्लासेस वगैरे हे तिनं म्हणजे ऑनलाईन क्लासेस वगैरे हे करून तिनं स्वतः योगा क्लासेस वगैरे खूप जास्त नाही पण तिच्या एजच्या थोड्याशा बायका येतात, त्या त्यांच्यामध्ये ती खूप छान पद्धतीनं योगा करते, त्यांना शिकवते. अगदी खूप चांगले बचत गट हे ते असे वेगवेगळे गट तिनं केलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला आईनी हे केलं. पण हे सगळं करताना आमच्या घरात तिन्ही टाईमच्या उपासना होतात, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळं घरात इतकं सुंदर वातावरण आमच्या निर्माण झालेलं आहे म्हणतात की सगळी जी वाईट निगेटिव्हिटी किंवा वाईट जी पोकळी आपण म्हणतोय मुलगा गेल्यानंतर जी पोकळी झालेली होती, सगळ्या सगळ्या गोष्टी आईंनी मागं सारल्या आणि आम्ही एक नवीन आयुष्याला, आता सुंदर आयुष्याला आईंच्या कृपेनं सुरुवात केलेली आहे असं काका म्हणत होते. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.